आता ही बारसकर काय म्हणतो की तो नाही बंगल्यात येऊ शकला पण मी आलो. म्हणजे तो म्हणजे कोण? जरांगे पाटील. आता तू त्या बंगल्याच्या पुढे जाऊन बसलाच, ह्याच्यात नवीन काही नाहीच रे. तो बंगलाच तुझ्या गुरुचा आहे, तू माणूसच त्याचा आहेस फडणवीसचा. त्यामुळे हे तुमचे नवीन नवीन डाव, नवीन नवीन जे काही प्लॅन आहेत, तर काय खेळायचे ती खेळा. आता ही जे तुझं नाटक आहे बंगले पुढे बसायचं आणि वरून काय म्हणतो इथं पार्किंग करू शकतात तर मी का नाही बसू शकत, तू काय गाडी आहे का? आणि परत वरनं काय म्हणतो मराठा समाजासाठी मी पण आंदोलनाला. मग जर तुला मराठा समाजाचा एवढाच पुळका होता तर जरांगे पाटलांना साथ का नाही दिली? वेळोवेळी चार पाच महिन्यानं तुझे पैसे संपले की येऊन भुकत राहतो, तुझे पैसे संपले की येऊन भुकत राहतो, पैसा भेटला की गायब होतो आणि स्वतःला महाराज म्हणतो. अरे लाज वाटू दे जरा तुला स्वतःला महाराज म्हणायला. संत तुकाराम महाराजांनी सगळी स्वतःची प्रॉपर्टी वाटली होती समाजासाठी आणि तू काय तुकाराम महाराजाचं नाव घेतो रे? तुझी लायकी तरी आहे का? हं? अरे तू काही थोड्या पैशासाठी समाजाचं नुकसान करत आहेस, मराठा समाजाचं. थोडे पैसे काय तुला त्या कुणीतरी राजकारणी लोकांनी दिले भुकायला की येऊन तू भुकतो चार पाच महिन्यानं, नाटकं काय करतो? बंद कर. एक वेळा जरी तू जनतेला सापडला आणि स्वतःची गाडी स्वतःच जाळतो आणि आरोप करतो त्या जरांगे पाटलांवर. अरे ती काही रिकामे नाहीत की तुझ्या गाड्या फिड्या किंवा त्यांचे कार्यकर्ते रिकामे नाहीत किंवा समर्थक तुझ्या गाड्या जाळत बसायला. आणि तू काय डोळे झाकून झोपला होता काय? तुला कळत नव्हतं का तुझी गाडी कशी लावायची?